आठवले साहेब हे लोकनेते आहेत. मंत्रिपदापेक्षा त्यांच्यावर जनमानसाचं असलेलं प्रेम फार मोठं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा सत्कार असला तर पालकमंत्री मुंबईचा म्हणून इथं येणं माझं कर्तव्य आहे. परंतु मी घाटकोपरला गेलो होतो, तिथून कुर्ल्याला एका कार्यक्रमाला गेलो आणि ट्रॅफिकमध्ये अडल्यामुळे मला उशीर झाला. परंतु आमच्या सदिच्छा नेहमी आठवले साहेबांच्या बरोबर आहे. गोरगरिबांच्यासाठी नेहमी काम करणारे असे ते एक नेते आहेत. आणि मला आठवतं, ज्यावेळेला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मंत्री झाले त्यावेळेला त्यांच्याकडे ST खातं होते आणि त्यावेळेला सुद्धा पहिल्या दौऱ्यावर आले ते कोकणाच्या दौऱ्यावर आले होते. त्यांच्यावर अतिशय प्रेम करणारी लोक आणि कार्यकर्ते हे कोकणामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे मुंबईतून ते निवडून आलेले आहेत, शिर्डीमधून निवडून आलेले आहेत. अशा अनेक ज्या त्यांना लोकांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांना प्रेम दिलेलं आहे आणि आता ते राज्यसभेवर आहेत, मंत्री आहेत आणि केवळ महाराष्ट्रापुरतं नाही तर संपूर्ण भारतामध्ये फिरत असतात आणि मोदी साहेबांचे विचार, बाबासाहेबांचे विचार हे सर्वांपर्यंत पोहोचवत असतात आणि त्याच्यामुळे निश्चितपणे अशा आमच्या महाराष्ट्राच्या नेत्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. मी त्यांना खूप सुयश चिंतितो. खूप चांगलं काम त्यांच्याकडून या खात्याचं व्हावं अशी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
तसं साहेबांना मंत्रिपदाची संधी दिली, येणाऱ्या विधानसभेमध्ये किती जणांना तुम्ही संधी देणार आहात त्याबद्दल काय?
हे नेहमी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा तुमच्या पत्राचं प्रश्नाचं उत्तर देऊ शकतील. मी साधा प्रवक्ता आहे, मला याच्यातलं जास्त काही कळत नाही, परंतु आपल्या मित्रपक्षांना संधी दिली पाहिजे याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही.
रिपब्लिकन पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब तळागाळातले सर्वसामान्य समाजाचे नेते आहेत, बहुजनांचे नेते आहेत. त्यांना तिसऱ्यांदा मंत्रिपद भेटले. खऱ्या अर्थाने जर बघायला की मोदी साहेबांना पण या देशाचे पंतप्रधान आहेत, ते तिसऱ्यांदा मंत्रिपद झाले, पंतप्रधान झाले आणि आठवले साहेब पण तिसऱ्यांदा मंत्री झाले. खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पक्षाचे नेते बाबासाहेबांच्या विचारानंतर बाबासाहेब खरे वारसदार. बाबासाहेबांनंतर जर केंद्रामध्ये मंत्री झाले असते तर रामदासजी आठवले साहेब. आणि रामदास आठवले संघर्ष नायक आहेत. रिपब्लिकन पक्षामध्ये काम करतात, दलित पॅन्थर ते भारतीय दलित पॅन्थर काम करत असताना नामांतराच्या चळवळीमध्ये सर्व देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठं वादळ निर्माण केलं आणि मराठा विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर झालंच पाहिजे आणि संघर्ष जो केला त्या संघर्षामध्ये जर बघायला गेलं तर आठवले साहेबांनी त्यावेळी सांगितलं होतं की त्यावेळी शरद पवार मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की सामाजिक न्यायमध्ये आठवले साहेब महाराष्ट्रामध्ये होते, मी मंत्रिपदाचा राजीनामा देईल जर तुम्ही नामांतर नाही केलं तर. त्यांनी लगेच शरद पवारांनी ते ठरवलं. नंतर मग 14 एप्रिलच्या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला मकर संक्रांतीच्या निमित्ताने ते आठवले साहेबांच्या माध्यमातून ते नामांतर झालं. नामांतर हे आठवले साहेबांच्या संघर्षामुळे झालं. त्यामुळे दलिताच्या वस्त्या जळल्या, सर्व जातीभेद झाला, ह्या सर्व कुठेतरी पडदा पडला पाहिजे यासाठी डॉक्टर बाबासाहेब मराठा विद्यापीठ नामांतर करण्यात आलं. त्यानंतर हिंदू मिलचा जो प्रश्न आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहे 12.5 एकर, जे हिंदू मिलचं स्मारक आहे, केंद्र या महाराष्ट्र सरकार त्यावेळी 4 एकर देत होते आणि बाकी जागा इतर संस्थेला देत होते. आम्ही तिथं आंदोलन केलं आणि आंदोलन एवढं मोठं केलं की त्या हिंदू मिलच्या भिंती तोडल्या, आम्ही जाळपोळ झाली आतमध्ये आणि त्याच्यामध्ये खरं संघर्ष केला की आम्हाला पाहिजे तर 12.5 एकरच जागा पाहिजे. आणि आज उत्तुंग अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा 450 फुटाचा जो पुतळा बनवण्यात येणार आहे, राष्ट्रीय म्हणजे बाबासाहेबांचा जे स्मारक, त्याचे खरं श्रेय आहे प्रणेते रामदासजी आठवले साहेब आहेत. म्हणजे रामदासजी आठवले तळागाळातल्या लोकांना कुठं अन्याय अत्याचार झाला ते ताबडतोब जातात आणि हा संघर्षमय नेता आहे आणि त्याचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि आज त्यांचा तिसऱ्यांदा मंत्रिपद झाल्यामुळं त्यांचा नागरिक सत्कार या मुंबईमध्ये शर्मा हॉलमध्ये सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी घेतला होता.